अहो, ऐकलं का? पिंजरजवळील खेरडा खुर्द शिवारातील पांदन रस्त्यावर जलसंधारणाच्या बंधाऱ्यामुळे रस्त्यावर 6 फूट पाणी. सोयाबीन शेतात चढलंय, वहिवाटीचा रस्ता बंद. बार्शीटाकळी तालुक्यातील पिंजर गावाजवळ खेरडा खुर्द शिवार आहे. या शिवारामध्ये जलसंधारण विभागाने मोठा बंधारा बांधलेला आहे. या बंधाऱ्याचं पाणी पांदन रस्त्यावर साचलेल्या या भागातील 40 ते 50 शेतकऱ्यांचा वहिवाट रस्ता बंद झालाय. रस्त्यावर 6 फूट पाणी साचल्यामुळे शेतकऱ्यांना आपल्या शेतात ये जा करता येत नाही. बैलांना सुद्धा शेतामध्ये नेता येत नाही. या गंभीर प्रकरणाकडे जलसंधारणच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आणि बार्शीटाकळीच्या तहसीलदार महोदयांनी याकडे लक्ष देऊन पांदन रस्त्यावरील पाणी त्वरित बंद करावे, अन्यथा या भागातील 25 ते 30 शेतकऱ्यांचं आर्थिक मरण होणार आहे आणि प्रचंड आर्थिक नुकसान होत आहे. आधीच मोठ्या आर्थिक संकटामध्ये ग्रामीण भागातील शेतकरी सापडला आहे. या शेतकऱ्यावर आर्थिक आपत्ती म्हणून, नैसर्गिक आपत्ती म्हणून अनेक संकटे येत असतात. त्यामध्ये शासन शेतकऱ्याच्या मालाला भाव योग्य देत नसल्यामुळे शेतकऱ्यांची फार मोठी नाराजी आहे. अशातच दुसरे संकट म्हणजे पिंजरमधून खेडा खुर्द शिवारामध्ये जाण्यासाठी जुना रस्ता आहे. या जुन्या रस्त्यावर 2 वर्षांपूर्वी जलसंधारण विभागाने फार मोठा बंधारा बांधलेला आहे. या बंधाऱ्यामुळे सर्व पाणी बांधण रस्त्यावर थांबत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा वहिवाट रस्ता बंद झालाय. रस्त्यावर 5.5 ते 6 फूट पाणी आहे. जनावरांना सुद्धा जाता येत नाही, तर शेतकरी कसे जाणार आणि शेतात सोयाबीन असलेले ते घरी कसे आणायचे, हाच मोठा प्रश्न आहे या भागातील शेतकऱ्यांना पडला आहे. त्यामुळे अकोला जलसंधारण विभागाने हा पांदन रस्त्यावरील पाणी त्वरित बंद करून शेतकऱ्यांसाठी वहिवाटीचा रस्ता मोकळा करून द्यावा, अशी मागणी शेतकरी यांनी केली आहे. शेतकऱ्यांना वहिवाट रस्ता नसल्यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड हाल होत आहे. शेतकरी हा अतिशय चिंताग्रस्त झालेला आहे. शेतामध्ये लाखो रुपयांचा माल पडलेला आहे. शेतमाल घरी कसा आणायचा अशा विचारात शेतकरी सापडला आहे. त्यामुळे शासनाने याची गंभीर दखल घ्यावी, अन्यथा शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान होणार आहे. याला जबाबदार सुद्धा शासनच राहणार आहे. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी अकोला जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला.
सांगा, हे बैल आमचे. चल, चल. हे आमचा रस्ता. आता याच्यातून सोयाबीन कुठून आलं? छातावाला सबन ओलं, अतून ततून सबन ओलं व्हायला. चले, चले. झालं, त्याला आता कंबर कंबर पाणी. असं आहे बा. आता मोबाईल बी कोणत्या खिशात ठेवा समजून नाही राहिला. चले बा, चल, आपला रस्ता हाच आहे. चल. चले, चले. चला, घरी जातो ना आपल्याला. रस्ता आपला रस्ताच आहे, एका दिवसात नाही आहे. चला. थकलेले का? काय बैलगाडी वरसान रे तुम्ही? हा?
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.